राईनपाडा हत्याकांडातील सात जणांना जन्मठेपेची शिक्षा. धुळे जिल्ह्यातील राईनपाडा या गावामध्ये भिक्षा मागणाऱ्या गोसावी समाजाच्या पाच जणांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या सामूहिक हत्याकांड प्रकरणात धुळे जिल्हा सत्र न्यायालयाने सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे, तर एकवीस जणांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. मयतांच्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्याचा निकालही न्यायालयाने दिलेला आहे. संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या राईनपाडा हत्याकांड प्रकरणाचा आज धुळे जिल्हा सत्र न्यायालयाने निकाल दिला असून अठ्ठावीस संशयितांपैकी सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या सात आरोपींपैकी एक आरोपी फरार झाला आहे. त्याला शोधण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. एक जुलै दोन हजार अठरा रोजी मुलांचं अपहरण करणाऱ्या टोळी असल्याच्या संशयावरून राईनपाडा गावात जमावाने पाच जणांची निर्घृण हत्या केली होती. हत्याकांडाची दृश्यही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. अंगावर अक्षरशः शहारा आणणारं हे दृश्य माणुसकीला काळीमा फासणारं होतं. या अमानुष मारहाण करीत नाथ गोसावी भिक्षुकांची क्रूर हत्या झाली होती. हे भिक्षुक मंगळवेढा तालुक्यातून आले होते. या हत्याकांड प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांनी या खटल्याचं कामकाज पाहिलं. तत्कालीन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आकर्षित करणारा राईनपाडी खट राईनपाडा खटल्याचा निकाल आज धुळे येथील सत्र न्यायाधीश यांनी एकूण सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा ठोठावलेली आहे. समाज माध्यमावर खोट्या बातम्या आल्याने जनतेमध्ये काय गैरसमजूत होऊ शकते आणि त्याचं पर्यावसान निरपराध अशा पाच लोकांची हत्या होते, याबद्दल न्यायालयाने नेमकं आपल्या निकालपत्रात देखील आज बोट दाखवलेलं आहे. समाज माध्यमावरती जर खोटी बातमी आली तर त्यामुळे जनतेतील लोकांची मतं कलुषित होतात आणि या मतं कलुषित होण्याने एकूण सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या तालुक्यातील भिक्षुकी मागण्याकरता धुळे जिल्ह्यात राईनपाडा गावात एकूण पाच व्यक्ती आल्या होत्या.
परंतु मोबाईलच्या माध्यमातून ज्या खोट्या अफवा पसरवण्यात आल्या की ही मंडळी पाच मंडळी पाच जे लोक आहेत गोसावी समाजाचे, हे लहान मुलांना पळवून त्यांच्या किडण्या विकण्याकरता आलेले आहेत, या गैरसमजुतीने जमावाने त्यांना मारहाण सुरू केली. पाची लोकांना ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडले आणि त्यांना बेदम मारहाण करून त्यांचा मृत्यू झाला. खरं म्हणजे अशा प्रकारच्या घटना होणं ह्या अत्यंत निंदनीय आहेत आणि त्याच्यामुळे न्यायालयाने ह्या साती लोकांना जन्मठेप आणि वेगवेगळ्या पोलिसांवरती हल्ला करणं, त्याचप्रमाणे सरकारी कामात अडथळा आणणं, याकरता एक वर्षापासून तर दहा वर्षापर्यंत शिक्षा वेगवेगळ्या कलमाखाली ठोठावल्या आहेत. सगळ्या शिक्षा ह्या एकत्रित भोगायच्या आहेत. काही जे लोक ह्या साती लोक आठ सात लोकांपैकी एकाला जामीन होता, त्याचा जामीन रद्द केला, तो आज न्यायालयात हजर झाला नाही म्हणून न्यायालयाने त्याच्या विरुद्ध पकड वॉरंट काढलेले आहे. इतर लोक जे होते त्यांनी, जे आरोपी होते त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात कुठल्याही या व्यक्तींना, पाची मयत व्यक्तींना मारहाण केलेली नव्हती असं सकृत दर्शनी दिसून आल्यामुळे त्यांना या खटल्यातून मुक्त करण्यात आलं. आज न्यायालयात मी हे कबूल केलं की ह्या आरोपींनी, ज्या हे सात आरोपी आहे यांनी प्लॅन करून काही या पाच भिक्षुकी लोकांना मारलेलं नाही, परंतु अशा रीतीचं जमावाने हिंसक होणं आणि जमावाने अत्यंत क्रूररित्या निर्दोष लोकांची हत्या करणं याला कुठेतरी वचक असला पाहिजे आणि म्हणून अशा गुन्हेगारांना पाच लोकांच्या वधाकरता जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी आणि त्याचप्रमाणे त्यांच्यावरती जे अवलंबून आहेत त्यांना देखील नुकसान भरपाई देण्यात यावी. न्यायालयाने ही मागणी मंजूर केली. त्या पीडितांच्या नातेवाईकांना, जवळच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई द्यावे असे आदेश देखील पारित केलेले आहे आणि या पाचही साती लोकांना मात्र जन्मठेपेची शिक्षा ठोठावली.
मयताच्या कुटुंबातील कोणीही यावेळेस न्यायालयात हजर नसल्याचं दिसून आलंय. Bureau report, Navapur Express News, Rainpada.